पोलीस मुख्यालयासह अनेक पुलांचे लवकरच लोकार्पण, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते लोकार्पण होणार, पालकमंत्री सुरेश खाडे यांची माहिती. राज्यात मधल्या काळात सुरू असणारी आंदोलने तसेच अन्य घडामोडी यामुळे सांगलीचे पोलीस मुख्यालय यासह अनेक उड्डाणपूल आणि सांग विकास कामांचे लोकार्पण होऊ शकले नाही. मात्र लवकरच उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत पोलीस मुख्यालयासह अनेक विकास कामांचे लोकार्पण केले जाईल, असंही खाडे म्हणाले.
होती की माझी चर्चा झाली, देवेंद्र भाऊची चर्चा झाली. देवेंद्र भाऊंचं हे जर थोडं मराठा आरक्षण, बाकी ओबीसी आरक्षण, बाकी आरक्षण ते लपडी होती, बाकी सगळी कामाचा व्याप आहे सगळा. आणि तो देवेंद्र भाऊ मिडल आहेत, कारण थोडंसं न्यायिक भूमिका करणार ते महत्त्वाचे आहेत, त्यामुळं वेळ मिळत नाही. पण त्यांनी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सांगितलं, आपण एस पीला सांगितलं आपण की ते शिफ्ट करा, शिफ्ट करा, तुम्ही काम चालू करा, सगळं करा, लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आपण घेऊया. त्या दृष्टिकोनातून त्यांचं शिफ्टिंग चालू झालं आहे. आता ते मला वाटतं कार्यालय चालू होईल. चालू झाल्यानंतर एक दिवस तारीख येईल की बरीच उद्घाटन, तेच उद्घाटन नाही आहे पण बरीच उद्घाटन आहेत, त्या बरीच उद्घाटनाचं काम आपण ते करू.
हो, बरीच उद्घाटन. वड
त्या घाटावरच्या ब्रिजचं उद्घाटन झालं तर त्या तिकडे झालं, त्यामुळे आता पुढं आणखी बरीच उद्घाटन आहे.
हो.
त्यामुळे माझा आग्रह आहे
वड्डीच्या पुलाचाही आपण उल्लेख केला. वड्डीला एक पूल आपण
वड्डीला नाही, हा वड्डी बेडग, आरग बेडग तो ट्रॅकवरती त्याचं स्टोरी अशी आहे की ज्यावेळी हा प्रस्ताव मी मांडला मंत्र्यांच्याकडे, त्यावेळी मंत्र्यांना आदेश दिले की ह्याचं प्र एस्टिमेट करा, प्रस्ताव तयार करा.
हां. बरं बरं.
काय अधिकाऱ्यांनी ते अंडरग्राऊंड केलं.
हां.
आता अंडरग्राऊंड केल्यानंतर वर्षभर पाणी काढलं असतं तर तरी पाणी निघालं नसतं त्याचं, कारण सगळ्या जे सांगलीचं मिरचं पाणी तेच जातं.
ते खाली ते.
त्याचं वर्कआउट झाली, टेंडर झालं, त्याची वर्कआउट झाली, वर्कआउट कॉन्ट्रॅक्टला दिली पण तिने, आणि वर्कआउट कॉन्ट्रॅक्टला चुकून वर्कआउट माझ्या हातात पडली. मी ती वर्कआउट घेतली, परत मी दिल्लीला गेलो आणि दिल्लीला सांगितलं, साहेब हे उचित नाही आहे, हे होऊ होणार नाही आहे, हे धोकादायक आहे आणि त्रासदायक आहे, त्यामुळे हे बदली करून आम्हाला द्यावं. परत मंत्र्यांनी आदेश केली की ओव्हरब्रिज घ्यावा, आणि ओव्हरब्रिजचं परत एक ऑर्डर त्यांची कॅन्सल केली आणि ओव्हरब्रिजचं आपण एस्टिमेट केलं, चाळीस कोटी एस्टिमेट झालेलं आहे, चाळीस कोटी काहीतरी वर पैसे आहेत. आणि हे एस्टिमेट आज SANGLI, पुणा, मुंबई करून दिल्ली बोर्डमध्ये गेलेलं आहे. पाच तारखेला दानवे साहेबांच्या बरोबर, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या बरोबर माझी मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये हा विषय आहे. ताबडतोब हे आम्हाला पैसे काढून ताबडतोब ब्रिजचं काम चालू करावं ही माझी विनंती त्यांना असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.